होय. अरे सगळी भिजली, मस्त मजा आहे सगळ्यांची. हमारा नहीं है, हमारा नहीं है, रख दो, रख दो. तर नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आम्ही जाणार आहोत Nashik Darshan करायला. Nashik Darshan करायला म्हणजे त्याच्यामध्ये शनी शिंगणापूर, वणी, त्र्यंबकेश्वर आणि शिर्डी, जेजुरी असे बरेचसे ठिकाणं आहेत. तर ही बघा आमची बस आलेली आहे. बस पण आली, बसली पण सगळी लोक आहे बघा, काय सगळी बसली बघा कशी. आणि आमचा रुपेश पाटील आणि ही सगळी मित्रमंडळी सगळी जण रेडी आहेत. हो बोल.
चालू काय?
मलाच नाही माहिती, आता बघू काय चाललं समजेल हळूहळू. <laughs> ही बघा अख्खी बस भरली.
जायची इच्छा नाही. 0.5 ला. कुठला कुठला ठीक रे, बेकार. आजपासून नारला फोडायचं काम तुलाच.
झाला आताच पूजन वगैरे करून झालं, आरबीर घातला, नारळ बिरल फोडला. तर चला let's go. शकू कतीला 100 रुपयाला आहे? वा वा वा, रास आहे. <laughs> हा बस झालं, पूर्ण 3 दिवस जातील निघून दिवसाला. <laughs> हे बघा सगळ्यांना भूक पण लागली, पण त्याच्या आधी प्यास बुझाएंगे. मस्त भिजली सगळी जण. हा <laughs> बेकार पाऊस आलाय. सगळ्यांना तिकीट वाटप चालू आहे, सगळे ना भिजले. आत्या ही हा जाम थंड वाटते, कसं वाटते भिजून? <laughs> तिकीट आहे का, तिकीट आहे का? चला सगळ्यांना, सगळी भिजली, मस्त मजा आहे सगळ्यांची. संगीत खुर्ची खेळतो ना आपण, मस्त मजा येते नाही? संगीत खुर्ची मजा येते नाही? हा? भाई नुसता लाईनीला, नुसता लाईनीला उभा राहावं लागतंय. कपची बनली, अजून एकदा लाईन लागले. लाईनी काय संपत नाही, मला वाटतं तिकडं तिकडं गेल्यावर पण लाईन असेल.
थोडं लाईनी संपतच नाही, आलो तेव्हापासून लाईनीलाच उभा आहो. सांगतोय काय या खुर्च्या परत इथं लागल्या. या वैताग आले खुर्च्यांचा. मग काय बोललो, <laughs> नुसतं लाईनीत राहावं लागतं. वैतागलाच नाही,
काय लय
बेकार हालत झाली. गर्दी अजून आहे, फुल पब्लिक आहे अजून. मस्त कम्फर्टेबल बसायला आहे, काय टेन्शन नाही, मजा आहे. न 4 तास लाईन लागलं ते. <laughs> तुम्हाला दर्शन करायचं असलं तर लवकरच या, दुपारच्या नंतर अजिबात येऊ नका. भारी ना मस्ती करतोस तू. हा सगळे कर लाईनी तिकडे तेवढं झालं तरी परत इकडं गर्दी आहे. एवढी गर्दी संपता संप नाही, लाईन नुसती लाईन सगळीकडं.
चप्पल
भाई जी हमारे चप्पल किधर है? ये हमारा नहीं है, हमारा नहीं है, रख दो रख दो.
माझी घेऊन दे बाजू.
चपला शोधा शोध बघा याच्या वहिनीचं नाही. चपला
कोणती तरी कोली आहे
चपला भेटता भेटता लोकांच्या न्यायचे पाले,
लोकांच्या गाण्याच्या
लोकांच्या नाही स्वतःच्या आहेत आपले 150 रुपयाच्या, 150 रुपयाच्या आहेत चपला.
नवीन आहे.
आमची चप्पल आम्ही आणली, आम्हाला नाही कोणी.
हा चला, भूक लागली जेवायला बनवायचं आहे, चला.
आम्ही ना आम्हाला उपवास आहे, आम्ही आता बाहेर आणून खाऊ, आता आम्हाला जेवायची इच्छा नाही.
हा उपवास आहे, चला या कांदे पोहे खायला या. बघा मित्रमंडळी, सगळी मित्रमंडळी जमली.
अरे वहिनी चमचा नाही, स्पून नाही काय आहे.
हॅलो हॅलो, आता दर्शन करायला जायचं आम्हाला. आपल्या जेजुरीला बघा आपली जुनी फॅमिली भेटली. चला झालं दर्शन करून, आता
आता परत पाच पायऱ्यांवर दर्शन घ्यायचं.
पाच पायर चाल उचला मग.
उचलायलाच लागेल आता.
चला बाय बाय, जातो. चला चला, हा चल ना. पुन्हा एकदा आपली मित्रमंडळी भेटले. रूम काय आहे तुमची तिकडं?
महंगाईचे जमान स्वस्ताची कमाल.
माझ्या आहे तुमची, पण आम्हाला भारी रूम भेटलाय पण पाहिजे अशी नाही.
बरोबर आहे. हा?
रूम भारी आहे दिसायला, पण आतमध्ये.
आम्हाला भारी दिसायला पण आतमध्ये शिकून एसी असून आम्ही एसी लावली रिमोट अशी.
<laughs>
मोबाईलला कनेक्ट बिनेक्ट करून एसी लावल्या. खरे पटर, खरे पटर सरलो.
नाही नाही, आम्ही आता चालू जेवण बनवायचं आहे.
हा,
चला
इथं गेलो.
आम्ही पाय पडून आलो. चलो बाय. बघा झोंब्या चाले झोंब्या. सोय आहे 100% घरा गेलो बा. चला केक कापूया. बाईचा बर्थडे काय आहे तो मन काय आहे? बर्थडे बॉय चल.
एक एक मारत असा
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. हे लिपू नका रे, लिपू नका. ओय अरे बे खराब होईल. अरे हे बेडशीट खराब होईल.
ए फोटो घ्या पहिला, फोटो घ्या, फोटो घ्या, ए फोटो घ्या, ए फोटो घ्या, फोटो घ्या.
तर गाय सगळ्यांचा जेवण आता होणारच आहे. बघा पाऊस आला, पावसाने पाणी आणलं सगळीकडे. का त्या कसा चिकन झाला एक नंबर जबरदस्त.
एक नंबर भरपूर जेवलो, भूक पण लागली होती.
मग
हे लोकांनी जेवण पण नाही दिलं मला.
जेवण नाही दिला.
नाही, ती लोक कटकट करतात तर काय करणार.
<laughs>
अर्धा फूट ठेवला आणि
हा आज
मटण केला. हा? तुला थोडी आहे काय ना, तुम्ही केला म्हणून तुम्ही खावायचं काय? मग सांग ना, असं चालू गाडीत बसायला.
<laughs>
नाही, खा ना सगळं तू.
हे आता माझ्या सर्व खोटं आहे, ते प्रत्यक्षात सर्व खोटं आहे.
काय तू पाहिजे तेवढा? सांग आम्ही.
कारण ऍज it is स्वतः मटणाचा मी स्वतः पत्रवार त्याला त्यांना भरून दिली, पण तिला सवय आहे 2 3 2 3 2 3 खावायची. ती चुकी माझी नाही आहे. तिला पुन्हा तिला इथं पण बसली होती मगाशी, त्याच्यामुळे काय तिला
हा का
बरोबर बोललाय तो, कारण तो 3 दिवस झालाय तर जास्त काय करणार. भाषण ऐकून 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 बायको सांगते काय होत आहे काय नाही बोलू, ऐकून ऐकून कान फुटलेलं आहे, त्याचंच भाषण ऐकते. मग पुरे केला बोलू, माफ कर बोलू म्हणा, मी तुझं भाषण ऐकलंय, मला रातभर झोप येणार नाही.
हा
हा, टोपली टाकलीस माझ्यावर.
ती बघा लॉलीपॉप कशी खातय,
तांदळ माझी नाही रे.
केएफसी खाते ती, केएफसी. चला आम्ही चालू केएफसी खावायला. ही बघा आमची सगळी पब्लिक फूड मॉलला. कधी मागली? Okay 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 okay. चला guys, let's go for the food mall. कसली खतरनाक गर्दी आहे.
हे बघा, सगळं काउंटर भरलेलं आहे.